नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. सोलापूर नगरपालिकेच्या आस्थापनेवर भरपूर साऱ्या पदांची ॲड निघालेली होती. टी सी एस कंपनीकडनं ह्या ॲडबद्दलची एक्झाम कंडक्ट करण्यात आलेली होती. तर या ॲडचा रिझल्ट इथं प्रदर्शित झालेला आहे. त्याबद्दलची डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तुम्ही जर तुम्ही जर आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सोलापूर महानगरपालिका सोलापूर यांचं सहा तीन दोन हजार चोवीस रोजी हे प्रसिद्ध पत्रक इथं प्रसिद्ध झालेलं आहे. तर सोलापूर महानगरपालिकेकडून उपरोक्त संदर्भान्वये जाहिरात प्रसिद्ध करून वर्ग अ अराजपत्रित व ते वर्ग ड मधील आस्थापनेवर एकतीस विविध संवर्गामधून तीनशे दोन पदे भरण्याबाबतची पदभरती जाहीर प्रसिद्ध करण्यात आलेली होती. उपरोक्त पदभरती जाहिरातीमध्ये नमूद पदांच्या ऑनलाईन परीक्षा पंधरा दोन दोन हजार चोवीस ते सतरा दोन दोन हजार चोवीस या कालावधीत टी सी एस आयॉन यांच्याकडून निश्चित केलेल्या परीक्षा केंद्रावर घेण्यात आलेली आहे. उपरोक्त एकतीस संवर्गांपैकी खालील नमूद पदांचे टी सी एस आयॉन कंपनीकडून सोलापूर महानगरपालिकेस सहा मार्च दोन हजार चोवीस रोजी सादर केलेल्या माहितीनुसार उमेदवारांना सदर परीक्षेत प्राप्त झालेल्या गुण याद्वारे प्रसिद्ध करण्यात येत आहे. सदरचे गुण पाहण्याकरिता सोलापूर महानगरपालिकेचे Solapur corporation dot G O V dot in या संकेतस्थळावर उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. उमेदवारांनी सदर संकेतस्थळास भेट देऊन प्राप्त गुणांची माहिती घेण्यात यावी. तर आरोग्य निरीक्षक गट क, केमिस्ट गट क, अनुरेखक ट्रेसर गट क आणि फिटर इन्स्पेक्टर गट क या पदांची रिक्रुटमेंटसाठीची ही ॲड आलेली होती. वर नमूद पदांच्या सामाजिक व समांतर आरक्षण विचारात घेऊन संवर्गनिहाय गुणवत्ता यादी टी सी एस आयॉन कंपनीकडून प्राप्त झाल्यानंतर स्वतंत्ररित्या प्रसिद्ध करण्यात येईल. तर केमिस्ट क्लास थ्री टेक्निकल पदाचा गुणपत्रक इथं लावलेलं आहे. तर एकशे चौतीस मार्क्स असणारा कॅन्डिडेट पहिला आहे. टोटल एकतीस विद्यार्थ्यांची लिस्ट इथं लावलेली आहे. त्यानंतर fitter inspector class three technical, तर यातही एक्केचाळीस विद्यार्थ्यांची लिस्ट इथं लावलेली आहे. अडुसष्ट मार्क्सपर्यंत त्यांना आलेलं आहे. त्यानंतर सॅनिटरी इन्स्पेक्टर क्लास थ्री एकशे अठ्ठेचाळीस मिळवणारा कॅन्डिडेट हा पहिला आहे आणि याच पोझिशनसाठी भरपूर फॉर्म इथं प्राप्त झालेले होते. ॲप्रॉक्स सिक्स हंड्रेड प्लस कॅन्डिडेट्सने यासाठी फॉर्म फिलअप केलेले होते. सहाशे एकोणसत्तर कॅन्डिडेट्सची लिस्ट इथं प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. Customise score report for S M C exam tracer three, तर एकशे चौतीस मिळवणाऱ्या कॅन्डिडेटचं लिस्ट इथे अठ्ठावीस विद्यार्थ्यांची लिस्ट इथे लागलेली आहे. सो अशा पद्धतीने या विद्यार्थ्यांचा या विद्यार्थ्यांनी वेबसाईटवर अपडेट हे बघणं गरजेचं आहे. वेळोवेळी या संदर्भातील अपडेट हे सोलापूर महानगरपालिकेच्या वेबसाईटवर येत असतील. सो सर्वांना ऑल the best. असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.